जळगावच्या Pachora भडगाव विधानसभा मतदारसंघातील भाजपाच्या नेत्या वैशाली नरेंद्र सिंह सूर्यवंशी यांच्याकडून तब्बल तीस लाख रुपयांची खंडणी मागितल्याचा प्रकार समोर आल्यानंतर जळगाव जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी Pachora पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरोधात दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वैशाली सूर्यवंशी यांना अमन नावाच्या व्यक्तीने विविध मोबाईल क्रमांकांवरून मागील चार महिन्यांपासून सतत फोन व व्हॉट्सअप मेसेज करून धमक्या दिल्या. निवडणुकीदरम्यान पैसे वाटल्याचा बनावट संभाषण क्लिप सोशल मीडियावर टाकण्याची तसेच निवडणूक आयोग, सीबीआय, ईडी व इन्कम टॅक्सकडे तक्रार करण्याची धमकी देण्यात आली. एवढेच नव्हे तर गाडीमध्ये ड्रग्ज ठेवून अडचणीत आणण्याची धमकी देखील देण्यात आली. या प्रकरणामुळे राजकीय वर्तुळातही खळबळ उडाली आहे. दरम्यान वैशालीताई सूर्यवंशी यांनी Pachora भडगाव मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाकडून निवडणूक लढवली होती. त्यानंतर त्यांनी आता नुकताच भाजपामध्ये प्रवेश केला आहे. संबंधित माहिती आज दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता हाती आली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.